आज नांदेडमध्ये काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना चव्हाण म्हणाले, काँग्रेस देशभरात लोकशाही मार्गाने निवडणूक लढवत आहे. जनतेच्या मनात सरकारबद्दल प्रचंड असंतोष आहे. याचा उद्रेक होऊन देशभरात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास काँग्रेस प्रदेश अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना व्यक्त केला. तसेच याच प्रसंगी औरंगाबाद जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तथा सक्रिय आमदार अब्दुल सत्तार यांच्याबाबत पण खुलासा केला.
आणि आज नामांकन भरण्याची उद्या शेवटची तारीख आहे आणि म्हणून मी आज काँग्रेस पक्षाच्या वतीने माझं नामनिर्देशन पत्र आज जिल्हाधिकारी यांच्याकडे, रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे दाखल केलेलं आहे. आणि काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीशी राज्यामध्ये निवडणुका लढवत आहे. साम दाम दंडभेद करणारे आज दुसरीकडे आहेत आणि त्याच्यासमोर लोकशाही मार्गाने खऱ्या अर्थाने लोकांच्या आशीर्वादाने लढत देण्याकरता काँग्रेस पक्ष सज्ज झालेला आहे, एवढंच मला सांगायचं आहे.
प्रतीक पाटील यांनी राजीनामा दिला सर पदाचा.
असं की आता सगळ्याच ठिकाणी सगळ्यांच्याच मनासारखं होत नसतं. प्रयत्न आमचा चालला होता की अनेक ठिकाणी अर्ज काँग्रेसकडे मागणी भरपूर लोकांची आहे आणि त्यामुळे स्वाभाविक काही ठिकाणी थोडासा असंतोष निर्माण होणं स्वाभाविक आहे, पण तो शमेल, तो प्रश्न मार्गी लागेल.
वसंतदादा पाटील.
त्यांचा माझा संपर्क मी करतोय आणि मला वाटतं की मित्रपक्षांना सोबत घेऊन जावं लागत आहे, घेतलंही पाहिजे की तत्वतः आम्ही तुमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोबत, पोपळी जे आमच्यासोबत आहेत त्यांना आम्ही घेतलेलं आहे. राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ते काम करत आहेत. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडी आहे, बाकी रिपब्लिकन पक्षाचे अनेक सहकारी आमच्यासोबत आहेत, शेका पक्ष आहे, अनेक जवळपास 9 ते 10 पक्ष आणि इतर सहकारी म्हणून 56 एक लोकांची साधारण आम्हाला एक मूठ आम्ही बांधलेली आहे आणि त्यामुळे आम्ही निश्चितच यशस्वी होऊ याबद्दल मला चिंता नाही.
चंद्रपूर प्रमाणे औरंगाबादचं बदलणार का?
हां, नाही, पण आम्ही देऊच केली होती ना.
चंद्रपूर प्रमाणे औरंगाबाद.
औरंगाबादला आम्ही अब्दुल सत्तार यांना उमेदवारी देऊ केली होती. आमच्या उमेदवाराने सुद्धा जाऊन त्यांना सांगितलं की तुमची इच्छा असेल तर आम्ही माघार घेतो, इथपर्यंत झालं. शेवटी निर्णय त्यांना घ्यायचा आहे.
आपण महाराष्ट्रातच आहे, लोकांच्या काय भावना आहेत, कशा पद्धतीने?
निश्चितच लोक असे आहे की आजचं जे वातावरण राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे, विद्यमान भाजप सेना सरकारच्या विरोधामध्ये एकंदरीत परिस्थिती आहे. शेतकरी त्रस्त आहेत, व्यापारी त्रस्त आहेत, सुशिक्षित बेकार त्रस्त आहेत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालेला आहे. या संपूर्ण देशामध्ये असंतोष मोठ्या प्रमाणावर आहे. तो व्यक्त करण्याकरता मतपेटी हे एक माध्यम आहे. त्यातून आपण पाहाल की जो उद्रेक आज लोकांच्या मध्ये निर्माण झालेला आहे ते व्यक्त करण्यासाठी निश्चितच तुम्ही पाहाल की परिवर्तन देशामध्ये घडल्याशिवाय राहणार नाही.